देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल अखेर वाजला आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा श्री गणेशा दहा नोव्हेंबर पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास अधिकृत सुरुवात झाली असून या निवडणुकीकडे संपूर्ण लक्ष आहे अर्ज दाखल करण्याची मुदत सतरा नोव्हेंबर पर्यंत ठेवण्यात आली आहे अर्जांची छाननी अठरा नोव्हेंबर रोजी तर अर्ज मागे घेण्यासाठी एकोणावीस ते एकवीस नोव्हेंबर या दरम्यान वेळ देण्यात आली आहे पक्षांना सव्वीस नोव्हेंबरला चिन्हे मिळणार आहेत मतदान प्रक्रिया दोन डिसेंबर रोजी तर मतमोजणी तीन डिसेंबरला पार पडणार आहे मागील निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं सत्ता मिळवली होती आता पुन्हा ती टिकवण्यासाठी भाजप सज्ज आहे तर दुसरीकडे महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि शिवसेनेचे दोन्ही गट मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी जोरदार प्रचार मोहीम आखत आहेत दळलीप्रवरा नगर परिषद क्षेत्रात एकूण दहा प्रभागांमध्ये निवडणूक होणार असून शहराचा विकास पाणीपुरवठा रस्त्यांची दुरुस्ती स्वच्छता आणि मूलभूत सुविधा हेच या निवडणुकीचे प्रमुख मुद्दे ठरणार आहेत राजकीय समीकरणे बदलत असली तरी अंतिम निर्णय मतदारांच्या बोटावरील शाही ठरवणार आहे आगामी काही दिवसात देवळाली प्रवरा शहरात राजकीय वातावरण अधिक तापणार या शंका नाही एस आर बी न्यूज साठी राजेंद्र उंडे राहुरी देवाली प्रवरा नगरपालिकेचे सार्वत्रिक निवडणूक आजपासून उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी सुरुवात झाली आहे अर्थात उमेदवार अर्जाचा श्री गणेश झाला असून एकूण दहा प्रभाग असून एकवीस एक नगरसेवक निवडायचे आहेत आणि जनतेतून नगराध्यक्ष निवडायचा आहे आगामी निवडणुकीत कोण कोणाला बाजी मारेल परंतु त्यापूर्वी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी प्रत्येक पक्षाची आजपासूनच झुंबड सुरू झाली आहे जो तो आपल्या उमेदवारी अर्जासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे गोळा करण्याच्या मार्गावर पालिकेत दिसत आहे प्रत्येक प्रभागा प्रभागानुसार पालिकेच्या विभागात जो तो आपले कागदपत्र गोळा करण्यासाठी आज रोजी प्रत्येकाच्या टेबलवर दिसत असून त्यानुसार उमेदवारांनी आपली उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता चालवलेली आहे आज निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा पवार व सहाय्यक निवड निवडणूक अधिकारी ऋषिकेश पाटील यांनी प्रत्येक प्रभागासाठी स्वतंत्र कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली असून ऑनलाईन अर्ज भरून त्याची प्रिंट पालिकेत सबमिट करायची आहे त्यानुसार उमेदवारी अर्ज त्यानंतरच उमेदवारी अर्ज दाखल झाला असे समजले जाणार आहे आता प्रभाग नुसार निवडणुका होणारच आहे परंतु प्रत्येक पक्षाच्या बैठकीत जो तो आपलं तुल्यबळ जास्त कसं हे दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल त्यामुळे नगराध्यक्षपदासाठी इच्छुकांची भाऊगर्दी वाढली आहे प्रभागात नगरसेवक पदासाठीही अनेकांनी मोर्चे बांधणी केली आहे या मोर्चेबांधणीत अनेक नगरसेव जथ्याचे गट आमच्याच जथ्याला उमेदवारी कशी मिळेल या प्रयत्नात आहे येत्या चार पाच सहा दिवसात निश्चितच आपल्याला उमेदवार कळणार आहेत निवडणूक चे चित्र स्पष्ट होणार आहेत राजेंद्र देवळाली ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा